बारा एकवीस बाराशे तीस बारा चाळीस सत्तेचा पन्नास रुपये बारा एक्कावन्न बारा बावन चौपन्न बारा चौपन्न पंचावन्न बारा छप्पन सत्तावन्न साठ एकसष्ट बारा सत्तर बारा एक्क्याहत्तर बाराशे ऐंशी बारा एक्क्याऐंशी बाराशे ब्याऐंशी बाराशे ब्याऐंशी रुपये फिफ्टी त्र्याऐंशी बाराशे त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी बारा पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी बारा अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद बाराशे नव्वद एक्क्याण्णव बारा ब्याण्णव त्र्याण्णव बारा चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव राशे रुपये तेराशे दोन रुपये सोळा सतरा अठरा एकोणवीस तेरा एकवीस चोवीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तेरा एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस चाळीस तेरा एक्केचा बेचाळीस पंचेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पचास तेराशे पन्नास रुपये तीस कंपनी बारा सव्वीस बाराशे पन्नास रुपये बारा पन्नास एक्कावन बाराशे एक्कावन्न बावन्न बाराशे साठ रुपये बाराशे साठ रुपये अठराशे एकसष्ट रुपये बाराशे एकसष्ट रुपये तीन हे चार आठशे सात आठ नऊ दहा आठशे अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस वीस आठ एकवीस बावीस तेवीस आठशे तेवीस रुपये तीन एक रुपया

बाराशे बारा एक तीस बारह बत्तीस तेतीस बाराशेतीस रुपये बारह बाराशे पन्ना एक रुपए सवीस पन्नास रुपये एका सत्तर एकाशेहत्तरशेहोनशे ऐंशी एक्याऐंशी ब्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी चौदाशे रुपये चौदाशे एक चौदा दोन चौदा तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस चोवीस रुपये चौदाशे चोवीस रुपये तीन प्रित्यशान कंपनी रुपये बाराशे एक रुपया बाराशे दोन एक रुपया तीन डबल एस तेराशे तेराशे एक्क्याऐंशी तेराशे नव्वद तेरा एक्क्याण्णव तेराशे ब्याण्णव त्र्याण्णव तेरा पंच्याण्णव तेराशे पंच्याण्णव रुपये शहाण्णव तेराशे शहाण्णव रुपये तीन कंपनी बाराशे बारा तेरा बारा वीस पंचवीस बारा तीस बारा एकतीस बाराशे बारा चाळीस बारा बाराशे बाराशे एक्कावन्न रुपये बावन्न बारा त्रेपन्न पंचावन्न छप्पन अठ्ठावन्न एकोणसाठ साठ बारा बासष्ट चौसष्ट बासठ सासष्ट सदुसष्ट अडुसठ सत्तर

सहा अकरा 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 वीस अकरा एकवीस अकरा तीस एकतीस अकरा पचास अकरा एकावन्न अकराशे एकावन्न बावन्न त्रेपन्न अकराशे त्रेपन्न रुपये चौपन अकरा पंचावन्न छप सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ अकराशे साठ रुपये डबल पंच्याहत्तर शहात्तर अकराशे शहात्तर रुपये सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर रुपये तीन डबल एस बाराशे रुपये बाराशे बाराशे एक रुपया बारा पंचवीस बारा सव्वीस बारा पन्नास बाराशे पन्नास रुपये एक्कावन्न बाराशे बावन बारा त्रेपन्न बारा साठ बाराशे साठ रुपये चलाशे वीस रुपये तेराशे रुपये तेराशे तेराशे एक रुपया दहा तेरा चाळीस तेरा चौदाशे रुपये चौदाशे एक रुपया चौदा एक्कावन चौदाशे बावन चौदा त्रेपन्न चौपन चौदाशे चौपन्न रुपये चौदाशे चौपन्न चौदा छप्पन सत्तावन अठावन्न एकोणसाठ चौदा साठ एकसठ चौदा चौसष्ट एका शहत्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकूण ऐंशी ऐंशी नव्याण्णव चौदाशे नव्याण्णव रुपये तीन येस बाराशे अकरा रुपये बारा बारा बाराशे तेरा रुपये बारा चाळीस बारा एक्केचाळ बारा त्रेचाळ बारा पंचाश एकावन्न बाराशे एकावन्न रुपये बाराशे चौपन्न बारा छप्पन बारा सत्तावन्न एकोणसाठ बारा एक त्रेसष्ट बारा पासष्ट सहासष्ट सदुसष्ट बाराशे बारा सत्तर बाराशे एक्काहत्तर बारा बहात्तर त्र्याहत्तर बाराशे बहात्तर रुपये दोन अकरा तीन अकरा दहा अकरा अकरा अकराशे बारा अकरा तेरा अकराशे पंचवीस अकरा सव्वीस अकरा पस्तीस छत्तीस अकरा चाळीस एक्केचा अकरा पंचाशेचा अकराशे शेचाळीस रुपये तीन बाराशे पासष्ट रुपये

पंचाहत्तर बाराशे पन्नास बारा बाराशे अत्तर सत्त्याहत्तर बारा अठ्याहत्तर एकोणऐंशी बारा ऐंशी एक्क्याऐंशी तेराशे रुपये तेराशे एक रुपये तेराशे दोन तेरा दहा तेरा अकरा तेरा बारा तेरा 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 चौदा पंधरा तेरा सोळा सतरा तेरा अठरा वीस रुपये तेरा एकवीस बावीस तेराशे तीस रुपये तेरा एकतीस तेराशे बत्तीस तेहतीस तेराशे चाळीस एक्केचाळ तेरा बेचाळीस त्रेचाळ तेरा चौदा पंचेचाळ तेरा पन्नास तेराशे पन्नास रुपये तीन पंच्याण्णव एक हजार पंचान्नव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव अकराशे रुपये एक रुपया अकरा दोन अकरा तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा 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 अकराशे अकरा रुपये तीन जय बाधरा संतोष तीस रुपये बारा पन्नास एक्कावन्न तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे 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 रुपये एक रुपया तेराशे दोन तेरा तीन तेराशे चार रुपये तेरा पाच तेराशे तेरा सात तेराशे आठ रुपये तेरा नऊ तेराशे नऊ रुपये तेराशे दहा तेरा अकरा तेराशे वीस ते रुपये तेरा तेरा एकवीस तेराशे तेराशे बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस रुपये सव्वीस तेरा सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तेरा एकतीस बत्तीस चाळीस एक्केचाळीस पन्नास तेरा एक्कावन तेराशे एक्कावन्न रुपये तीन सराव साठे अकरा सत्तरशेह अकरा ऐंशी एक्क्याऐंशी अकरा नव्वद अकराशे नव्वद रुपये एक्क्याण्णव अकराशे एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव अकरा बाराशे रुपये बाराशे रुपये तीनकर